नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत की प्रिन्स कट ब्लाऊज कशा प्रकारे शिवायचा आणि प्रिन्स कट ब्लाऊजचं जे पेपर कटिंग न करता आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कशा प्रकारे कट करायचं आणि कशा प्रकारे आपण याचं वाढीव माप करून घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर आपल्या जो पहिल्यांदा आहे तो पाठीचा भाग आपण कट करून घेणार आहोत आणि हा अस्तरचा ब्लाऊज आहे. अस्तरच्या ब्लाऊजला कशा प्रकारे करायचं, तसेच आपण साधाही ब्लाऊज अशाच प्रकारे कट करू शकतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की प्रिन्स कट ब्लाऊजचे जे कटिंग असते ते डायरेक्ट आपण पिसावरती कशा प्रकारे करायचे आणि यामुळे आपल्याला काय करणार आहे, यामुळे आपल्याला पेपर कोणत्याही प्रकारचा कट करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे आपण पाहूया की आज आपण डायरेक्ट पिसावरती कसं कट करायचं. तर या ब्लाऊजची उंची जी आहे ती 12.5 आहे. तर मी या इथं 12.5चं माप घेतलेलं आहे आणि अर्धा इंच शिलाईसाठी म्हणजेच 13 इंच या ब्लाऊजचं मी माप घेणार आहे. आणि यांची जी छाती आहे ती 8 आहे, म्हणजे 8 चौक 32 आहे आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच असं मी 10ची घडी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला चौकोन काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये गळा रुंदी जी आहे ती 2.5 इंचाची सोडून द्यायची आहे. आपल्याला इथं 2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि जो मुंड्याचा भाग आहे तो 5.5 इंच घ्यायचा आहे. आता आडवा जो आहे शोल्डरवरून जो आडवा मुंड्याचा भाग असतो तो 5.5 इकडून घेतला होता, तर जेवढा शोल्डर असेल त्यातून थोडासा पाव इंच वजा करून आपल्याला मुंड्याचा भाग करून घ्यायचा आहे. म्हणजेच इथं आपल्याला 5.25 इंच घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचा चौकोन आखून घ्यायचा आहे. तर मागच्या भागासाठी आपण 1.5 इंच घेत असतो, तर 1.5 इंचाची आपल्याला इथं खूण करून घ्यायची आहे आणि आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण पाठीचा भाग तयार करून घेतलेला आहे आणि पाठीच्या भागाची जी पाठीमागचा जो गळा आहे तो 6.5 आहे. तर मी 6.5ची खूण करून घेणार आहे, परंतु मी हा गळा इथे कट करणार नाही, तो शिवताना मी कट करणार आहे. आणि इथं मी रेष ओढून घेत आहे. अशा प्रकारे ब्लाऊजचा गळा काढलेला आहे, गोलच काढायचा आहे. आणि आपल्याला या प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये पाठीमागचा जेव्हा भाग टाकतो तेव्हा आपल्याला कंबर फिटिंग घेणे खूप गरजेचे असते, कारण यामध्ये जर कंबर फिटिंग आपल्याला इथं जर प्रिन्स कट ब्लाऊज असतो तर इथं खाली 2 इंच वाढतो, तर इथं मुंड्यामध्ये 1 इंच वाढीव माप घ्यायचे असते. आता इथं आपण जी कंबर फिटिंग घेतलेली असते त्याच्यात 2 इंच वाढीव माप असतं, परंतु आपण यामध्ये छातीचं माप घेतलेलं असतं, त्यामुळे आपण इथं कंबर फिटिंग अधिक 2 इंच करून घ्यायचं आहे. जर घेतलं नाही तर इथं शिवताना कापड भरपूर शिल्लक राहतं, त्यामुळे आपण ही काळजी घेणे आवश्यक आहे. तर आपण काय करायचं आहे, कंबर जी आहे ती 28 आहे. 28चा चौथा भाग म्हणजे 7 चौक 28 असं घ्यायचं आहे. 7 अधिक 2 इंच अशी 9 आपल्याला कंबर घ्यायची आहे आणि इथं खूण करून घ्यायची आहे. आता या मुंड्यातून आपल्याला इथं रेष तिरकी मारून घ्यायची आहे आणि हा पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला जो पाठीमागचा भाग आहे तो पूर्णपणे तयार करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. आता हा पाठीमागचा भाग परत ठेवून आपल्याला हाच भाग पुन्हा ठेवून पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर मी कशा प्रकारे कट करणार आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की पहा. आता पाठीमागचा भाग कट झाल्यानंतर आपल्याला या पुढच्या भागाचे माप टाकताना वाढीव माप घ्यायचे असते. तर आपल्याला हा जो भाग आहे तो आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे वाढीव माप करत आहे. कापड थोडंसं वाढवून घ्यायचं आहे आणि हा आहे तसा भाग इथं मांडून घ्यायचा आहे. आता हा भागाची आकृती आहे तशी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पुढच्या भागाची आकृती काढलेली आहे. तर यामध्ये आपल्याला एवढेच बदल करायचे आहेत की कशा प्रकारे आपल्याला यामध्ये वाढीव माप घ्यायचं आहे ते तुम्ही पाहू शकता. आपल्याला जर इथं आता इथं थोडंसं इथं एक ते 1.5 इंचाचं अंतर घेतलेलं असतं तर आपल्याला इथं थोडासा पाव आकार छोटासा करून आपल्याला इथून आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो पुढच्या बाहीचा भाग आहे तो थोडा कमी असतो. त्यामुळे इथंही थोडंसं शोल्डरमध्ये मुंड्यामध्ये थोडंसं कमी करून घ्यायचं असतं. आणि पुढचा जो गळा आहे तो 5.5 आहे, तोही मी टाकून घेणार आहे. अशा प्रकारे पुढचा जो गळा आहे तोही टाकलेला आहे. आता हा पुढचा भाग जो केलेला आहे यामध्ये मी वाढीव माप कशा प्रकारे टाकणार आहे तर तुम्ही पाहू शकता. इथं जिथं आहे आपल्याला तिथं एक इंचाचा पूर्णपणे वाढीव माप टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडला जिथं आहे तिथं 2 इंचाचा आपल्याला वाढीव माप टाकून घ्यायचं आहे. तर इथं हे वाढीव माप येतं, परंतु आपल्याला इथं जो पुढचा भाग आहे तो छाती असते आपल्याला, त्यामुळे तो काय होतो उंचावला जातो किंवा छातीचा भाग वरती खेचला जातो. त्यामुळे आपण काय करायचं आहे, पुढचा भाग हा आखताना नेहमी अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे.
इथूनही अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे आणि अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला 2 इंचाचा भाग वाढीव झालेला आहे. तर हा पाठी पुढचा भाग तयार झालेला आहे आपला. तर आपल्याला यामध्ये टक्सला आकार द्यायचा असतो. तर टक्स देताना नेहमी काय करायचं आहे, इथून जे माप आहे जिथं हुकलूक लावायची पट्टी असते तिथं आपल्याला इथून जे माप आहे ते पूर्णपणे 4 इंच घ्यायचं आहे. 4 इंच म्हणजेच हा खांद्याचा मध्य येतो. तुम्ही पाहू शकता हा खांद्याचा मध्य आलेला आहे आणि इथून वरती आपल्याला 4 इंचाचा टक्स मारायचा आहे. किंवा काय होतं की ज्यांची ब्लाऊजची उंची खूप जास्त असते त्यांनी इथून वरून खांद्याचा मध्य घेऊन बरोबर 10.5 वरती खूण करायची आहे. आणि जर ब्लाऊजची उंची खूपच कमी असेल तर ब्लाऊजची उंची घेताना इथून आपण काय करायचं आहे, ब्लाऊजची उंची कमी असेल तर इथून 3 ते 3.5 इंचाच्या अंतरावरती टक्स मारून घ्यायचा आहे उभा. हा टक्स बरोबर आपल्या प्रिन्स कटच्या मधोमध असणार आहे, म्हणजे प्रिन्स कट बाहीच्या खांद्याच्या बरोबर मध्यभागी असणार आहे. आणि हा आपल्याला जो इकडून आकार येत असतो तिथून आपल्याला इथून जो मुंड्याचा आकार आहे त्याच्या मधोमध अगदी आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे प्रिन्स कट ब्लाऊजचा जो टक्स आहे, मधला टक्स पॉईंट आहे तो आपल्याला आखून झालेला आहे. आता यामध्ये टक्स असतो छोटासा. हा टक्स पॉईंट कट करताना आपल्याला काय करायचं असतं, इथं जो टक्स आहे मध्यभागी तो इथून आपल्याला 1.5 इंचाचा टक्स आखून घ्यायचा असतो आणि इथून आपल्याला खालून 1.5 इंच तर वरून 2 इंचाचा टक्सचा आकार घ्यायचा असतो आणि इथं आपल्याला छोटासा चौकोन करून घ्यायचा आहे. आता हा जो चौकोन आहे आपण इथं 10.5ची खूण केली होती किंवा 3.5 इंचाचा टक्स टाकला होता. जिथं टक्स टाकलेले जिथं खूण आहे तिथं आपल्याला असा गोल स्वरूपात आकार करून घ्यायचा असतो आणि ह्याबरोबर 2 इंचाचा जो टक्स आहे तो यावरती आपल्याला जोडून घ्यायचा असतो. हा भाग बरोबर गोल आकारात घ्यायचा आहे आणि असा स्वरूपात तिरकस स्वरूपात असा हा टक्सचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपला जो भाग आहे तो झालेला आहे आणि आपला जो पुढचा भाग आहे तिथं आपण अर्धा इंच वाढून घेतलेला होता तो थोडासा इथून तिरकस आकारात जोडायचा आहे, थोडासा कमी स्वरूपात घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो पाठीमागचा आणि पुढचा भाग आहे तो बरोबर जोडला जाईल किंवा कमी जास्त होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथून तिरकी थोडीशी रेष मारून घ्यायची आहे आणि इथं आपला जो आहे तो काच बटन पट्टी येणार आहे ह्या बाजूला, त्यामुळे हा मधला भाग आपण कट करायचा आहे. इथं गळ्याचा भाग आलेला आहे, इथं मुंडा आहे, तर इथं हा कटोरीचा भाग आहे, प्रिन्स कटचा भाग आहे. इथं एक्स्ट्रा आपण 1 इंच मार्जिन वाढवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
1 इंच, तर इथं आपल्याला 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. पुढचा गळा जो आहे तो पहिल्या ब्लाऊजच्या स्वरूपात आहे तसाच करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आता प्रिन्स कट ब्लाऊज हा साधा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, जर तुम्हाला ब्रेशर पट्टीचा प्रिन्स कट ब्लाऊज घ्यायचा असेल तर तुम्ही इथं जे अर्धा इंच वाढीव जे मार्जिन आहे ते अर्धा इंच न घेता आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे, जेणेकरून काय होणार आहे की आपला ब्लाऊज पूर्णपणे वर जात नाही. तर तुम्हाला पुढचा जो ब्रेशर पट्टीचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे यामध्ये हा मी तुम्हाला नक्की शिकवेल. तर तुम्ही हे प्रिन्स कटचं पुढचं जे माप झालेलं आहे ते पूर्णपणे कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे जो प्रिन्स कटचा बाहीचा पुढचा ब्लाऊजचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. तर आपल्याला पहिल्यांदा हा टक्स कापून घ्यायचा आहे गोलाकारात आणि नंतर हा टक्सला आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हा कटोरीचा भाग झालेला आहे. तर हा पुढचा मुंड्याचा आकार आहे. आता पुढच्या गळ्याला आपण आकार देणार आहोत. आणि हा भाग मधोमध कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे हा पुढचा भाग, हा कटोरीचा भाग आणि हा पाठीचा भाग अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर साधीच बाही आहे या ब्लाऊजची, तर मी साध्या बाहीची 4 पदरी आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे ब्लाऊज पीसची. आता यामध्ये बाहीची जी उंची आहे पूर्ण ती 6.75 ते 7 आहे, 7 इंच आहे. तर आपल्याला यामध्ये अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला ही बाहीची उंची जी आहे ती 7.5 इंच म्हणजेच अर्धा इंच फक्त वाढवून घ्यायची आहे. आणि इथून आपल्याला जो मुंडा उतार आहे ते 2 ते 2.5 इंचाचाच द्यायचा आहे. आणि इथून आपल्याला तिरकस रेष मारून घ्यायची आहे. आता ही बाहीची जी घडी टाकत असतो तर ते आपली मुंडा फिटिंग किती असतो तेवढी आणि अधिक 2 इंच टाकायची असते. तर माझी मुंडा फिटिंग जी आहे ती 7 आहे आणि मला 2 इंचासाठी कापड कमी पडलेले आहे, त्यामुळे मी इकडं 2 इंचाचं जॉईंट कापड जोडावे लागणार आहे, ते मी जोडणार आहे. तर मी बाही कट करून घेतल्यानंतर ते शिवताना जोडणार आहे.
आता इथं आपल्याला अर्धा इंचाची खूण करून घेतली आणि इथंही अर्धा इंचाची खूण करून घेतली. तसेच आपला इथंही 2 इंचाचा भाग आलेला आहे की नाही, इथंही 2 इंचाचे इथं खूण करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला इथून आकार देता येतो. आता इथं कापड मी जॉईंट करणार आहे, त्यामुळे इथं तिरका कोणत्याही स्वरूपात आकार दिलेला नाही. मी कापड जॉईंट केल्यानंतरच इथं तिरका आकार देणार आहे. अशा प्रकारे मी बाही कट करून घेत आहे. बाहीला आपल्याला इकडल्या साईडलाही 2 इंचाचा आणि इकडल्या साईडला 2 इंचाचा आपल्याला जॉईंट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं कापड कोणत्याही प्रकारे कमी पडायला नको. अशा प्रकारे 2 बाह्या कट करून झालेल्या आहेत. आता हेच आपण कापड सर्व अस्तरवरती मांडून कशा प्रकारे कट करायचे हे पाहणार आहोत. आता अस्तरवरती आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग पेपर आपलं ब्लाऊज पीसचं जे कटिंग करून घेतलं होतं पिसाचं, त्याचं आपल्याला अस्तरवरती मांडून कटिंग करून घ्यायचे आहे. तर पहिल्यांदा मी किनारीचा भाग घेतलेला आहे आणि या किनारीवरती जे ब्लाऊज पीसची बाही होती तिथं मी आखून घेतलेली होती आणि कटिंग करून घेतलेली होती. ती मांडून आपल्याला एक्स्ट्रा थोडंसं खाली मार्जिन सोडायचं आहे आणि वरती मार्जिन ठेवून कट करायचे आहे. तर ही बाही मी थोडीशी कमी घेतली होती. आपल्याला ह्या बाहीला अस्तरला थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे, त्यामुळे इकडेही थोडंसं कापड सोडणार आहे आणि इकडेही थोडंसं कापड सोडून मी हा ब्लाऊजचं जी बाही आहे ती कट करून घेत आहे. दोन्हीकडे एक्स्ट्रा कापड ठेवलेले आहे आणि बाही कट करून घेतलेले आहे. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण सर्व भाग जोडून जे आहे ते मांडून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊज कापून झालेला आहे. जो एक्स्ट्राचे कापड असते हे जे कापड शिल्लक राहिलेले आहे यामध्ये मी कंबर पट्टी काढणार आहे 2 इंचाची. तसेच काच बटन पट्ट्याही आपल्याला 2 इंचाच्या काढायच्या आहेत. आणि जो आपल्या बाहीला कापड कमी पडलं होतं ते याच्यातीलच पट्ट्या काढून लावायच्या आहेत. आणि पुढच्या साईडलाही आपल्याला कंबर पट्टीसारखंच आपल्याला आतून पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर यासाठी मी यामधून पट्ट्या काढणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि ब्लाऊज पीसचं आपल्याला पूर्णपणे कटिंग झालेले आहे. तर आपण हा ब्लाऊज आता शिवणार आहोत. तर हा व्हिडिओ पाहिला, पुढचा नक्की व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you.